नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या महत्त्वाच्या हेडलाईन्समध्ये आपलं मनापासून स्वागत. नाफेडचे अधिकार काढले, कांद्याचे भाव कोसळल्याने शेतकऱ्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न. उन्हाळा कांद्याचे भाव कोसळल्यानंतर शेतकऱ्यांची नाराजी दूर करण्यासाठी केंद्राने नाफेड व NCCF या दोन संस्थांमार्फत कांदा खरेदी करण्याचा निर्णय घेतला खरा, मात्र कांद्याचे दर निश्चितीचे नाफेडला असलेले सर्व अधिकार सरकारने काढून घेतले आहेत. शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज, फळपीक विम्याची मुदत वाढवली. डाळिंब, काजू, स्ट्रॉबेरी, लिंबूसह अनेक फळांचा समावेश. भारतीय कृषी विमा company, Bajaj Allianz, Future General आणि युनिव्हर्सल सोम्पो या चार कंपन्यांच्या मार्फत ही योजना राबवण्यात येणार आहे. 4 महिने थांबा, सरकार उलथवू, संतप्त शेतकऱ्यांना शरद पवारांचा शब्द, मोदींची गॅरंटी संपली. 62 कोटी रुपये पीक विमा कंपनी कधी देणार? पीक विमा वाटप न झाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलनाचा शेतकऱ्यांचा इशारा. ना दुष्काळी अनुदान ना पीक विमा. 1,05,000 शेतकऱ्यांचे पीक विम्याचे 62 कोटी कधी देणार? 18 जूनचे अल्टिमेटम, कलेक्टर कचेरीसमोर आंदोलनाचा इशारा. पीक विम्याकडे दुर्लक्ष कशामुळे? कर्ज वाटपाबाबत जिल्हा बँकेने केले हात वर, निधीची चणचण. 500 कोटींचे कर्ज वाटणार, 3000 शेतकरी पर्यायाच्या शोधात. शेतकऱ्यांनी 15 जूनपर्यंत कागदपत्रे जमा करावीत, सिन्नरचे तहसीलदार सुरेंद्र देशमुख यांची दुष्काळ निधीबाबत शेतकऱ्यांना आवाहन. शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा करा, रविकांत तुपकर यांच्यासह शेतकऱ्यांची कृषी मंत्र्यांकडे मागणी. सरकारी कांदा खरेदी केंद्रांना लागणार टाळे, शेतकऱ्यांनी फिरवली पाठ. उद्दिष्ट 5 लाख टनाची खरेदी मात्र 24,000 टन. विम्यासाठी तारीख पे तारीख, नुकसान भरपाई मिळेना, उसनवारी कर्ज घेऊन शेतकरी लागलाय पेरणीला. शेतकऱ्यांनो, फळ फुलपिके बांबू लागवडीसाठी अर्ज करा, बारामती तालुका कृषी विभागाचे शेतकऱ्यांना आवाहन. हमीदरात होणार ज्वारीची खरेदी, शेतकऱ्यांना दिलासा, 3200 रुपये क्विंटलचा मिळणार भाव. चाऱ्याचे भाव दुपटीने वधारले, कडब्याच्या दरातही वाढ. कडब्याच्या पेंडीसाठी 10 ते 15 रुपये तर हिरवा चाराही महागला. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.